8,000 कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत. जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. सोलापूर जिल्ह्यात रब्बीसाठी 4.5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 410 कोटी रुपये जमा झाले. ज्यांचे नुकसान झाले त्यांनाच केली सरकारने मदत. अवकाळी भरपाईत शेतकऱ्यांची थट्टा, अनेकांच्या खात्यावर रक्कमच जमा झाली नाही. 17,000 रक्कम अपेक्षित असताना आले फक्त 8,000 रुपये. अकोला जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त 2,42,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 191 कोटींची मदत जमा. 42,365 शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा झालेली आहे. शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची अपेक्षा, लाल्या रोगामुळे कापूस हातातूनही निघून गेला. यवतमाळ जिल्ह्यात रब्बीत केवळ 57% निधीचे झाले वाटप. प्रति हेक्टरी 10 हजारांची मदत. तसेच राज्य सरकारने मंजूर केला 638 कोटींचा निधी. कापूस खरेदीमध्ये महाराष्ट्र राज्य पिछाडीवर, तेलंगणाची बाजी. जाचक अटीमुळे महाराष्ट्र राज्यात थंड प्रतिसाद. खानदेशात केळी दरावर 4 महिन्यांपासून दबाव, सरासरी दर प्रथमच 400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. राज्यातील विविध बाजार समितीमध्ये गुरुवारी कांद्याला किमान 100 ते कमाल 2500 रुपये प्रति क्विंटल दर असा मिळाला. पंढरपूर तालुक्यात मका हमीभाव केंद्रासाठी केला जातोय पाठपुरावा, अधिकाऱ्यांच्या मान्यतेची प्रतीक्षा. मका उत्पादकांना 600 ते 800 रुपयांचा पडतोय फटका. वाई तालुक्यात रब्बी हंगामासाठी पेरणीची कामे अंतिम टप्प्यात. रब्बी हंगामासाठी सरासरी 57% पेरण्या पूर्ण. तिळे धरणातील पाण्याचा शेतीसाठी वापर व्हावा म्हणून सार्वत्रिक प्रयत्नांची गरज. ऊस शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर कारखानदार गुडघ्यावर, विनाकपात 3500 रुपये दर जाहीर. जावळीमध्ये भात काढण्याची लगबग शिगेला, तालुक्यातील शेतकरी आहे व्यस्त, कामे अंतिम टप्प्यात. खरीप हंगाम गेला, रब्बीसाठी बळीराजाने कसली कंबर, होते आहे मोठ्या प्रमाणात पेरणी. खोपोली तालुक्यात आंबा पीक विम्यासाठी शेतकरी जिल्हाधिकारीच्या दारी. मागील वर्षीचे पैसे खात्यात जमा न झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. पहाडदरा परिसरात वन्य प्राण्यांचा धुमाकूळ सुरूच. मजुराची टंचाई असल्यामुळे परप्रांतीय मजुरांकडून कपाशीची वेचणी, वेचणीला 16 रुपये किलो दर. कोपरगाव तालुक्यातील 6,632 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. घरपट्टी, पाणीपट्टीसह दिवाबत्ती करात 50% सवलत, मासरूळ ग्रामपंचायतीचा निर्णय. 31 डिसेंबर ही शेवटची अंतिम मुदत. वाशिम बाजार समितीत सोयाबीन आणि हळदीची उच्चांकी आवक वाढली. सोयाबीनला प्रति क्विंटल 4100 ते 4600 प्रति क्विंटल दर, तसेच हळदीला 11,200 ते 13,700 प्रति क्विंटल दर.
आधीच दिवस लहान आणि त्यात वीजबिल न भरल्याने घरामध्ये अंधार. थकीत बिल न भरल्याने महावितरणची कारवाई. साक्री तालुक्यात मजूर टंचाई असल्यामुळे शेतकऱ्यांची यंत्रांद्वारे पेरणीला पसंती. गहू, मका, हरभरा, कांदा पेरणीला झाली सुरुवात. बीएडला प्रवेश घेण्यासाठी झाली मोठी गर्दी, मात्र कधी होणार शिक्षक भरती, विद्यार्थ्यांचा सवाल. दुबई एअर शोमध्ये भारतीय हवाई दलाचे तेजस विमान दुर्घटनाग्रस्त, वैमानिक जागीच ठार, हवाई दलाकडून दुर्घटनेची चौकशीचे आदेश. चांदवडला कांदा दर कमी झाल्याने संतप्त शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन. क्विंटलला केवळ 700 ते 800 रुपये प्रति दर मिळत असल्याने संताप. जनावरांची संख्या कमी झाल्याने शेणखत झाले दुर्मिळ, लेंडीखताला वाढली मागणी. यंदा 1817 लाख टन साखरेचे उत्पादन अपेक्षित, तसेच मागणीही त्याच पटीने राहील, जागतिक साखर संघटनेचा अंदाज. देगाव परिसरात 8 दिवसात वनविभागाने 2 बिबटे केले जेरबंद, शेतात जाणेही झाले धोकादायक. साताऱ्याचे अधिकारी कोल्हापूरच्या कारखान्याचे काटे तपासतात कसे? कृषी अधिकाऱ्यांना मिळणार लॅपटॉप, शेतकऱ्यांच्या बांधावरूनच होणार पूर्ण काम. लातूर जिल्ह्यात 60% रब्बी पेरणी पूर्ण, सर्वाधिक क्षेत्रावर हरभऱ्याचा पेरा. ऊस लागवडीखालील क्षेत्रात वाढीची शक्यता. धारापूर जिल्ह्यात रब्बीसाठी प्रकल्पात 33% पाणी उपलब्ध, बिनअर्जी क्षेत्रावर लागणार दीडपट दंड. 3500 रुपयाची पहिली उचल मिळावी या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रास्ता रोको आंदोलन. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी सापडले आर्थिक संकटात. 5000 ते 5800 प्रति क्विंटल दराने व्यापारी कापूस खरेदी करतात. जालना जिल्ह्यात रब्बीच्या पेरणीसाठी 2,81,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 202 कोटी रुपये जमा. तसेच जालना जिल्ह्यासाठी 461 कोटींचे अनुदान मंजूर झाले आहे. बेलगाव खैरी येथे श्रमदानातून 1.5 किमी अंतराचा रस्ता खड्डेमुक्त, गावकरीच बनले रोड कॉन्ट्रॅक्टर. सोयाबीन कपाशीनंतर आता तूर पिकावरही अळीचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांची चिंता वाढली, तुरीच्या उत्पन्नात घट होण्याची शक्यता. पुणे जिल्ह्यामध्ये 3 एकर कांदा पिकात शेळ्या मेंढ्या सोडून रोटर मारण्याची वेळ. अवकाळी पावसाचा कांदा उत्पादकांना बसला मोठा फटका, कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल. भंडारा जिल्ह्यात उज्ज्वला योजनेतून 94,860 महिलांना मिळाला गॅस जोडणीचा लाभ. उन्हाळी कांदा बियाण्यात शेतकऱ्याची फसवणूक, पेरणीला 16 दिवस उलटून न उगवल्याने बियाणे निकृष्ट असल्याची बाब उघड. तसेच तालुका कृषी अधिकाऱ्यांना निवेदन, भरपाईची मागणी. असेच दररोज नवनवीन माहिती आणि बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.